तेलंगणाची वसुंधरा पायी दिंडी नाणीजधामच्या दिशेने. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील श्री क्षेत्र नाणीजधाम येथील जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र महाराज यांची प्रेरणा घेऊन दिनांक 4 रोजी तेलंगणा राज्यातील भाविक उमरगा शहरातून वसुंधरा पायी दिंडी घेऊन रवाना झाले. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक सहभागी झाले होते.
ऊर्जा स्रोतांचा वापर केल्यास अनेक घातक वायूंच्या निर्मितीला आळा बसू शकतो. अन्न वाया घालवू नका. उरलेले अन्न फेकल्यामुळे ते अन्न निर्माण करण्यासाठी लागलेली ऊर्जा, मेहनत, पैसे, पदार्थ या सगळ्यांचा अपव्यय होतो. सोबत ते अन्न सडत असताना
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.